तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन vlog. तर आज सुरू झाली आहे navratri, navratri चा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना navratri च्या खूप खूप शुभेच्छा. तर छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून आजच्या vlog ची सुरुवात होत आहे. navratri चा पहिला दिवस आणि पुष्प पहिले म्हणजे दुर्गामाता दौडेचा पहिला दिवस. तसं पाहायला गेलं तर हे दुर्गामाता दौडेचे दुसरे वर्ष आहे. तर गावातील बऱ्यापैकी महिला, तरुण मुले किंवा मुली यामध्ये सहभागी होतात. छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी आणि आपली जुनी लोकगीतं आहेत ती सगळी यामध्ये म्हटली जातात. आणि ठिकठिकाणी गावातील महिला पण काय करतात, मग त्यांना ओवाळतात आणि त्यानंतर त्या पण बऱ्यापैकी सहभागी होतात. तर साधारण साडेसहाला चालू झालेली ही दौड साडेसातपर्यंत पूर्ण होते. मग शेवटी साडेसातला गणपती मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या गीताने, आरतीने या दौडेची सांगता होते. तर आज navratri चा पहिला दिवस म्हणजे आज आपण देवांची पूजा केली की ती नऊ दिवस तसेच देवांची पूजा करत नाही, कारण घट बसलेले असतात, त्यामुळे सासूबाई मस्तपैकी देवांची पूजा करून घेत होत्या. तर आमच्याकडे इकडे घट बसवत नाही, कारण की ते गावाकडे बसवतात. मग वहिनींच्या इथं आलो घट बसवायला. त्यांनी मस्तपैकी देवीला साडी आणि घटाची पूर्ण तयारी करून घेतलेली. मग काही पाच सुवासिनींनी देवीला हळदी कुंकू लावून देवीला वरती ठेवली. मग भाऊनी आणि मामींनी छानपैकी देव मांडून घेतले. काऊ पण त्यांना मदत करत होता. शेवटी देवीची पूजा संपन्न झालेली आहे. तुमच्याकडे घट बसवतात का नाही नक्की कमेंट करून सांगा. तर चला मंडळी, आज आपल्या किचन गार्डनमध्ये काय आहे ते पाहूया. तिथं गवती चहा, गोकर्णाच्या फुलांचा वेल आहे. सकाळी खूप छान फुले उमलतात आणि इथं शेजारी ब्रह्मकमळ आणि नागिनीच्या पानांचा वेल. वेलाला अगदी दोन तीन पानं शिल्लक होती, कारण की सासूबाईंनी आता पूजेसाठी त्याची तोडून घेतली. तर तुम्ही पाहू शकता थोड्याशा घेवड्याच्या शेंगा, तुळस आणि एक भुईमुगाचा दाणा पण टाकला होता शिवनी. आणि ओरुईचं झाड पण आहे. चला आता माझ्या टोमॅटोच्या झाडाला किती फुलं आल्यात आणि किती मस्त बहर आले तुम्हाला दाखवते. तर आहे ना नुसत्या साधारण दोन तीन बिया टाकलेल्या, पण पूर्ण झाड आले. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी झाडाला टोमॅटो आलेले आहेत. तर माझ्या डोक्यात विचार होता की यावेळेस कच्च्या टोमॅटोची चटणी ट्राय करायची, कारण की मी अजून काही ट्राय केलेली नाही. त्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगा की कशी होते, म्हणजे सजेस्ट करा करू की नको करू. तर तुम्ही पाहू शकता इथं छोटासा पुदिना पण आहे, पण पावसाने तो गेलाय, उन्हाळ्यात छान येतो. कढीपत्ता आणि थोडीशी मोगऱ्याची पण झाड आहे, पण त्यांना आता काही मोगरा आलेला नाहीये. तर दोन वर्षापूर्वी रायझोन्स मागवलेले. तर ही आहे मस्तपैकी हळद, म्हणजे घरच्या घरी हळद मस्त होते. kitchengarden इथं भरपूर जागा आहे आणि अर्धा किलो हळद मागवलेली आणि ती मस्तपैकी लावली आहे. तर तुम्ही पाहू शकता आता किती मस्त आली आहे, पण वरती झाड तुटलं त्याच्यामुळे ती थोडीशी वाकल्यासारखी झाली. तर मी आहे ना माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा या हळदीचं फुल पाहतीये, कारण की मी फर्स्ट टाईम पाहतीये. आणि माझी खूप दिवसापासून इच्छा होती की हळदीला फुल यावं फुल यावं, खूप वाट पाहत होते, पण फुल कधी आलं तेच कळलं नाही. पण सासूबाई म्हटलं हळदीला फुल आले, त्याच्यामुळे म्हटलं अजून आलेत किती पाहावं. तर पूर्ण हळदीला पण एकच फुल आलं होतं. आता हळद म्हणत असन बाई काय करतीये तुझी इथं, माझ्या आधीचा अवस्था खराब झाली आणि तू अजून आम्हाला वाकव. त्या म्हटलं बाई तुझा व्हिडिओ पण काढू दे, तुला पण फेमस करू दे ना जरा. मग हळदीचं फुलं पाहिलं पण फुलं काही आलेली नव्हती.
तर आहे ना मला सारखं सारखं ते फुल पाहावंसं वाटत होतं, कारण की ते गौरायांच्या फुलाप्रमाणे दिसत होतं आणि म्हणतात की हळदीला फुल आले चांगलं असतं, आता का ते माहिती नाही. तर मी इथं लावला होता हरभरा, पण घुस काय ठेवत नाही आमची. आता ती काय आमची पाळलेली नाहीये, पण ती कुठून येते सगळं खाऊन जाते काय माहिती, त्याच्यामुळे काय जास्त लावता येत नाही.
तर मंडळी, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन असतं ना ते पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ लगेच पाहू शकाल. धन्यवाद.